नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. हा व्हिडिओ खास madhyapradeशातील कवी आणि कवयित्रींसाठी आहे. शब्दमैत्री मराठी साहित्य मंडळ बऱ्हाणपूर यांनी madhyapradeशातील कवींसाठी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे, फक्त madhyapradeशातील कवींसाठी. मंडळाच्या पंधराव्या वर्धापन महोत्सव स्पर्धेसाठी स्वरचित वीस ओळींची नव्या विषयावरील नवीन कविता आपल्याला पाठवायची आहे. कवितांची ओळी मर्यादा आहे वीस ओळी आणि नवीन विषय नवीन कविता. केव्हापर्यंत पाठवायची आहे तर सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पोस्टाने किंवा व्हॉट्सॲपवर पाठवायची आहे. व्हॉट्सॲप नंबर हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आता आपल्याला काय काय पाठवायचं आहे कवितेसोबत, तर स्वतःचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर त्यात नमूद करायचा आहे. वीस ओळींची स्वरचित कविता, नवीन विषयावरील नवीन कविता, स्व त्यात स्वतःचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर आपल्याला नमूद करायचा आहे. कोणत्याही विषयावरील नवी कविता डोळसपणे काही सुचवणारी एक कविता पाठवायची आहे. नीट ऐका, कोणत्याही नवीन विषयावरची एक नवी कविता डोळसपणे काही सुचवणारी एक कविता पाठवायची आहे. आता यांचं पुरस्कार काय काय आहेत ते ऐका. विजेत्यांना सन्मानपत्रासहित प्रथम पुरस्कार एक हजार रुपये, द्वितीय पुरस्कार आठशे रुपये, तृतीय पुरस्कार पाचशे रुपये आणि दोन प्रोत्साहन पुरस्कार दोनशे रुपये प्रत्येकी असे दोन पुरस् प्रोत्साहन पुरस्कार हे देणार आहेत. तर खूप सुवर्ण संधी आहे ही एका चांगल्या madhyapradeशातील कवी आणि कवयित्रींसाठी. पुरस्कारही चांगले आहेत आणि नवीन काहीतरी लिहायची ज्यांना उर्मी असते किंवा ज्यांनी काहीतरी नवीन लिहिलेलं असेल नवीन विषयावर, ज्यातून काहीतरी सूचक अशी कविता असेल ही, तर आपण याच्यात जरूर सहभागी व्हा.
याचा पोस्टल पत्ता म्हणजे पोस्टाचा जो पत्ता आहे शब्द मरा मैत्री Marathi साहित्य मंडळाचा, तो देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्याचसोबत संपर्क क्रमांक देखील आहेत अध्यक्ष आणि सचिव यांचे. जर काही शंका किंवा प्रश्न असतील तर त्यांना विचारू शकता. तर मित्रमैत्रिणींनो, खूप खूप शुभेच्छा आपल्याला या काव्यस्पर्धेसाठी आणि पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.